होती, म्हणजेच की फिर्याद काय होती याबाबत थोडक्यात घटनेची हकीकत दोषारोप ठेवतेवेळी सांगितली जाते आणि ते सांगणे क्रम प्राप्त आहे. तर त्यामध्ये फिर्यादीची तक्रार काय होती, त्यासोबत फिर्यादीविरुद्ध तोंडी, दस्तऐवजीय तसेच इलेक्ट्रॉनिक किंवा इतर प्रकारचे कुठले पुरावे आले आहेत ते देखील त्यामध्ये नमूद करणे गरजेचं आहे. त्याचसोबत कुठला साक्षीदार कोणत्या आरोपीविरुद्ध कुठल्या प्रकारचा जबाब देतोय, कुठल्या प्रकारचा पुरावा देतोय याची सुद्धा माहिती दोषारोप म्हणजे अंतिम दोषारोपमध्ये तिथं ठेवली जाते. त्यासोबत मित्रांनो, एकूण फिर्याद पाहता, पुरावे पाहता आरोपी विरुद्ध सदरचा साक्षीदार हा असा असा सांगतो, त्याच्या विरुद्ध दस्तऐवजी पुरावा अशा अशा प्रकारचा उपलब्ध झालेला आहे. तसेच त्याच्याविरुद्ध वैद्यकीय पुरावा, तसेच त्याच्याविरुद्ध प्रयोगशाळेचे निष्कर्ष अहवाल, तसेच त्याच्याविरुद्ध एक्सपर्ट ओपिनियनचे अहवाल अशा अशा प्रकारचे उपलब्ध झालेले आहेत म्हणून पोलीस त्याविरुद्ध अंतिम कलमांप्रमाणे दोषारोप ठेवतात. म्हणजे की आरोपीचे कृत्य व त्याने केलेला गुन्हा त्याच्याशी संबंधित आरोप त्याच्यावरती ठेवले जातात व सदरचे प्रकरण हे पुढे चालून आरोपीस योग्य ते शासन करावे म्हणून पोलीस दोषारोप पत्रामध्ये विनंती करतात. तर मित्रांनो, दोषारोप पत्रामध्ये यानंतर सदरची फिर्याद जर खोटी असेल किंवा चुकीची असेल किंवा अशी असेल तर त्यामध्ये एक क्लॉजसुद्धा दिलेला असतो की सदरची फिर्याद जर खोटी असेल तर कलम 211 व 182 IPC प्रमाणे पुढील तपशील नमूद करायचा असतो. जर फिर्यादीने खोटी फिर्याद दिलेली असेल तर फिर्यादीविरुद्ध कलम 211 व 182 प्रमाणे खटला चालवावा याचे सुद्धा त्यात माहिती नमूद केलेली असते. आयोग त्या प्रकारची माहितीसुद्धा सदरच्या दोषारोप पत्रामध्ये देतात.